तर मित्रांनो, कहाणी में ट्विस्ट, janjira आणि padmdurg ह्याच्यामध्ये samrajgad म्हणून एक किल्ला आहे, त्याला बाले किल्ला म्हणून ओळखतात.
कोकण किनारपट्टीवरील असेच एक ठिकाण म्हणजे samrajgad. मुरुडजवळ असलेला सिद्धीचा janjira किल्ला अनेकांना ठाऊक आहे. आपल्या उंदरासारख्या उपद्रवकारक शत्रूवर वचक ठेवायला बांधलेला padmdurgही हळूहळू लोकांच्या परिचयाचा होतोय. पण मुरुडच्या दक्षिणेला असलेला एकदरा गावातील samrajgad अजूनही पर्यटकांच्या यादीवर आलेला नाही.
चला, छोटासा मोठासा गड आपण पाहिलेला आहे आणि छानसा आहे, संवर्धन आताच झालेलं आहे आणि दरवाजा पण थोडासा त्यांनी काम केलेलं आहे, त्या दरवाजाचा आता दिसून येत आहे. त्याच्यानंतर थोडीशी तटबंदी आहे तुटलेली, तासालेली. त्याच्यानंतर मग ध्वज पण फडकलेला आहे आपल्या स्वराज्याचा. त्याच्यानंतर मग आहेत काही गोष्टी आहेत तिथं बघण्यासारख्या, तुम्ही या. जसे जसे माणसं येतील तसं तसं संवर्धन होत जाईल, तसं गोष्टी मिळत जातील आणि सगळ्यांना समजत जाईल. छोट्या मोठ्या गडांवर जाणंसुद्धा गरजेचं आहे. ठीक आहे, चला भेटूया.